आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
ते खोके आणि कसल्या पेट्या. आता आपण पाहिलं असेल की काही दिवस ह्या गोष्टी चालल्यात आणि आज आपण बघतोय की आपली घटनासुद्धा ज्या माणसांना माहीत नाही की आपण घटनेमध्ये काय केलं, आपल्या हाताने काय चुका राहिल्या, ते काय पक्ष चालवत असेल हे आपल्या लक्षामध्ये आलं असेल. मला तरी असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी आमच्यावर वेगळे वेगळे आरोप केले त्या आरोप करणाऱ्यांना ही चपराक आहे. शिवसेना आमची आहे आणि शिवसेना आमची असणार. गद्दार याला म्हटलं जातं की जो पक्षातून बाहेर पडतो आणि इतर पक्षामध्ये जातो, जो माणूस विचारांशी फारकत घेतो तो गद्दार होतो. आम्ही विचारांशी फारकत घेतली नाही, आम्ही पक्ष सोडलेला नाही. आमचा एकच नेता वंदनीय शिवसेना प्रमुख, आमचा एकच झेंडा भगवा झेंडा आणि आमचे एकच विचार हिंदुत्व, याच आधारावर आम्ही पक्षांतर केलं म्हणून गद्दारी केली असे काही लोक आरोप करतात, पण आम्ही पक्षांतर मूळ केलेलंच नाही आहे. उलट शिवसेना या पक्षाला वाढवण्याकरता आम्ही जो पवित्रा उचलला आहे त्याला बऱ्याच लोकांनी गद्दारी म्हटलं, पण शेवटी मॅन्डेजला महत्त्व आहे, शेवटी लोक बहुसंख्येला महत्त्व आहे आणि त्याच्या आधारावर आमच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे.
लोकशाहीची हत्या करणारा निकाल आहे बुवा असं म्हटलं.
अन्याय जनते जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, याच्यामध्ये काय आम्ही काय पक्ष सोडलेला आहे, कुठला अन्याय झालेला आहे? उलट ज्या लोकांनी या पक्ष वाढवण्याकरता आपल्यापासून चाळीस लोकांनी आपल्याला सावध केलं की आपण असा असा बदल केला पाहिजे, तर तुम्ही त्याला महत्त्व दिलं नाही. उलट या बा या गोष्टीचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि तो विचार न केल्यामुळे आता तरी ते जनतेमध्ये फिरलेत तर शेवटी जनता हेच म्हणणार आहे की त्यांनी गद्दारी केलेली नाही आहे, त्यांनी पक्ष वाचवला आहे.
aamchimumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.